हे सगळं यश हे सांगवी प्रभागाच्या जनतेसाठी जन जनतेच्या चरणी मी अर्पण करतोय. त्याच्यानंतर मी सगळ्यात मोठा अ, धन्यवाद करेल अ, माननीय नामदार हेमंतभाऊ पाटील यांचा, अ, स- सन्माननीय आमदार बाबुराव कदम कोहळीकर साहेबांचा आणि त्याच्यानंतर आमदार पाटील बोंढारकर साहेबांचा, की त्यांच्या खंबीर पाठिंब्यामुळे आम्हाला हे यश मिळू शकले. आणि म- मी जरी अ, मीनल गजानन पाटील यांचा पती असलो तरी मागील सात आठ महिन्यांपासून ते ज्या प्रकारे मेहनत करतायत आणि त्यांनी त्यांच्या प्रामाणिकतेच्या जोरावरती आणि कष्टाच्या जोरावरती त्यांनी हे यश मिळवलं आहे. जन एक शून्यापासून सुरुवात झालेला हा प्रवास, हजारो लोक त्यांच्यासोबत जुळलेत, हे खऱ्या अर्थाने त्यांचासुद्धा यश आहे, हे मी या प्र- या प्रसंगी सांगू इच्छितो.
रजूभाई, आमदार बालाजी कल्याणकर धक्का मारला होता, काय सांगाल?
नाही, आता कोणाला धक्का द्यायचा काही विषय नाही आहे. हे सगळं जनतेचं, जनतेने निवडणूक हातात घेतली होती. आमच्या आम्हाला वेगवेगळ्या प्रकारे धमक्या देण्यात आला, प्रेशराईज करण्यात आलं, आमच्या कार्यकर्त्यांना आमिष दाखवून फोडण्याचा प्रयत्न करा केला गेला. पण जनतेनं ज्यावेळी निवडणूक हातात घेतली होती त्यावेळी कोणा इतर कोणाला कोणालाही विरोध करून आता काही किंवा त्यांच्या विरोधात बोलून काही उपयोग होणार नाही.
पंधरा तारखेला तुम्ही दाखवून देणार म्हणून सांगितलं होते, त्याबद्दल काय म्हणणार?
नाही, काय आहे की अम, दोन महिन्यापासूनच अंदाज यायला लागला होता की आप जनता आपल्यासोबत आहे, कारण जनते जनतेला ज्या गोष्टी आवश्यक आहेत आपण त्या गोष्टी करत गेलो आणि त्यातनं यश मिळाले. अजून खूप काम करणं बाकी आहे, आता सुरुवात आहे.
सर, जे तुम्ही बुक जे तयार केलेली आहे त्यावर तुम्ही हे काम किती करणार आणि काय काय करणार?
नाही, आम्ही विजन डॉक्युमेंट तयार केलेलं आहे आणि ते पुढच्या पाच वर्षामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही ते पूर्ण करणार आहोत. Thank you.